कोल्हापूर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अंगावरील सोन्यासाठी वृद्ध महिलेची हत्या करण्यात आली. तोंडात बोळा कोंबून व गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. शोभा सदाशिव धनवडे, वयवर्ष बासष्ट, राहणार कचरा डेपोजवळ गडहिंग्लज असं या मृत महिलेचं नाव आहे. शनिवारी संध्याकाळी त्या घरातून निघून गेल्या. त्यांच्या अंगावरील दागिने काढले आणि त्यांच्या तोंडात कापडाचा बोळा कोंबून गळा दाबून त्यांना सोलापूर वसाहतीजवळ विहिरीत ढकलून देण्यात आलं. मात्र विहिरीच्या काठावरील झाडाला मृतदेह अडकला होता. मिळालेल्या माहितीनुसार मयत शोभा धनवडे यांचे पती सदाशिव आणि मुलगा मारुतीसह धान्याचं दुकान चालवतात. शनिवारी रात्री सदाशिव धनवडे यांना पत्नी शोभा या दिसत नसल्यानं मुलगा मारुतीला त्यांनी माहिती दिली. यानंतर शोभा यांची शोधाशोध सुरू झाली. दरम्यान मारुतींनी सर्वत्र फोन करून चौकशी करण्यास सुरुवात केली, मात्र त्यांची कोणतीही माहिती मिळाली नाही. त्यानंतर त्यांचा मोबाईल बंद असल्याचं लक्षात आलं. त्यामुळे मध्यरात्रीच्या सुमारास मुलगा मारुतीनं पोलिसांना आई बेपत्ता झाल्याची तक्रार केली. दरम्यान रविवारी सकाळी सुद्धा घरी काम करणाऱ्या मावशीकडे सुद्धा चौकशी केली, मात्र तिथंही त्यांची काही माहिती मिळाली नाही. त्यामुळे आईचा शोध घेत असतानाच एका शेतातील विहिरीच्या बाजूला एक नॅपकिन, बाजूला चप्पल आणि मोबाईलचा काळसर रंगाचा कव्हर दिसून आला. मात्र त्यामध्ये मोबाईल नव्हता आणि विहिरीत वाकून पाहिले असता कडेला झुडपामध्ये अडकलेला मृतदेह दिसून आला. यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून तपास वेगानं सुरू केला. पोलिसांनी अनोळखी व्यक्तीविरुद्ध गुन्हाचा खुनाचा गुन्हा दाखल केला. मृतदेह बाहेर काढल्यानंतर तो शोभा यांचा असल्याचं लक्षात आलं. त्यावेळी त्यांच्या तोंडामध्ये कापडाचा बोळा व डाव्या बाजूला गळावलेला व्रण दिसून आला. त्यांच्या अंगावरील सहा तोळ्याचं गंठण, अडीच तोळ्याचं मंगळसूत्र, सात ग्रॅम आणि आठ ग्रॅमची प्रत्येकी एक अंगठी, कानातील एक तोळ्याची कर्णफुली दिसून आली नाहीत. त्यामुळे या दागिन्यासाठी गळा आवळून खून केल्याचं स्पष्ट झालं.